म्हाडातील निमगावच्या bharat shinde आणि त्यांची पत्नी कौशल्या दोघांचंही वय पासष्ट वर्ष, पण पाण्याच्या पुरात जगण्यासाठीचा संघर्ष त्यांचा अजूनही सुरू आहे. त्यांनी काबाड कष्ट करून घाम गाळून उभारलेला संसार पाण्यात भिजला. हे सगळं नुकसान पाहून वयोवृद्ध दाम्पत्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या आहेत.
काय सांगावं असं सांगा तुम्हाला, सगळं मातीत गेलं.
परिस्थिती आमचे सगळं भिजलं, आम्ही अंगाच्या पांघरुणाशी निघलो, आमचं फार वाटोळं झालं.
या गावामध्ये जवळपास पन्नास ते साठ घरामध्ये अक्षरशः पाणीच पाणी घुसलेलं आहे पुराचं. त्यामुळे मन सुन्न करणारी ही दृश्य आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे. अ, अक्षरशः डोळ्यात पाणी येईल इतकं अ, विदारक चित्र म्हणजे हे आपल्या डोळ्यासमोर जे पा पाहावं सुद्धा वाटत नाही इतकं विदारक. आपल्यासोबत हे दाम्पत्य आहे, आपण त्यांना विचारूया. आपण या दृश्यामध्ये बघा, हा त्यांचा हॉल पूर्ण फर्निचर, टी व्ही, फ्रीज आणि हे त्यांचं किचन आहे. किचनमध्ये संपूर्ण फ्रीज, जे जेवढं साहित्य जे अ, किराणा होता तो सुद्धा, भाजीपाला तो सगळं अक्षरशः पूर्ण भिजलेला आहे. आपण अ, काकूशी बोलूया. काकू, काय परिस्थिती झाली एकदम घराची?
परिस्थिती आमचे सगळं भिजलं, आम्ही अंगाच्या पांघरुणाशी निघलो, आमचं फार वाटोळं झालं. हा, मग आता आमची लेकरं बाळं इथं नसल्यामुळं आम्हाला काहीच करता आलं नाही. आम्ही अंगाच्या पांघरुणाशी बाहेर जीव बचावायसाठी गेलो. हा, मग ह्या हाय वाटोळं झालेलं हे त्यांनी येऊन बघावं.
आमची मुलाची काय सांगावं असं सांगा तुम्हाला, सगळं मातीत गेलं. आज धान्य वात्या प्रत्येकाच्या घरात धान्य आहे, त्या पडलेल्या खोलीत काढायला कोण नाही.
ज्वारी गहू सगळं पाक भिजलं.
मी पायानं मोड काही कमरत आदो आहे. होय गावची पोरं काढलो तोर माझं घर एकदम खाट्यात आहे. अचानक पाणी आलं.
पन्नास वर्षात कधीच आलं नाही इतकं पाणी.
कधी झालं
मला सहासष्टावं वय चालू आहे, आजपर्यंत पाणी नाही का असं आलं. दोन पोराचे लग्न झाले, दोघाचे सामान इथंच इथं ठेवले, त्यांनी तिकडे नेलं नाही. कसं न्यायचं तिकडे, कुठे ठेवायचं भाड्या खोलीत, म्हणून ते आपल्या इथंच राहू दे म्हणली. पाक वाटोळं झालं.
लग्न केव्हा झालं मुलांचं?
मुलांचं एकाला सहा सात वर्ष मुल, सात वर्षाचा मुलगा त्याला.
अच्छा, आणि लहान?
हम्म. आणि आता आहे त्या दोन वर्षाचा हम्म.
बावीस साली एक जणाचं अठरा साली झालं, एक जणाचं बावीस साली झालं.
खूपच हे झालं घरात, म्हणजे काहीच नाही राहिलं आता.
काहीच नाही राहिलं.
काय आता गाव खायची प्यायची सुद्धा अवस्था आता उगा पाहुणा रावळा घालते तर
मग खायचे प्यायचे काय तुम्ही बघता की काय राहिलंय का.
कुठे कुठे राहिले दोन दिवस तुम्ही?
दोन दिवस आम्ही तळ्यावर राहिलोय, तिथं आमचे ते पाहुणं आहेत तिथं.
ग्राम.
हं.
आणि आता आले की एकदम दिसलं तुम्हाला चित्र, पाणीच पाणी घरात.
हम्म.
पोटात आग पडायला लागली बघून. काय करायचं?
अनेक घरं आहे या गावामध्ये जे पावसामुळे झालेलं आहे, परंतु या दाम्पत्याचं
सगळ्यात जास्त नुकसान आमचं झालं.
सगळ्यात जास्त नुकसान आमची झाली.
सर्वात जास्त नुकसान ABP Majha च्या निदर्शनास आलेलं आहे. कॅमेरामॅन amol deshmukh, pranay Nirman, ABP Majha, Solapur.